आदरणीय पवारसाहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना अनेक वर्ष संधी मिळाली. मला असं वाटतं कुठलाही कारखाना असेल तर त्याच्यात पारदर्शक कारभार ही एक महत्वाची गोष्ट असते.
कारखान्यामध्ये सोडवले गेले नाही.
प्रत्येक इलेक्शन हे महत्वाचं असतं आणि ते लोकशाही पद्धतीने लढलं जावं. कैलासवासी ह्या देशाचे सुपुत्र बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान दिलं. त्या संविधानाच्या माध्यमातून पारदर्शकपणे ही लोकशाही टिकावी याच्यासाठी हे इलेक्शन असतात. या देशामध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या इलेक्शन असतात आणि त्यातून ही सहकाराची इलेक्शन आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं खूप मोठं योगदान, पहिले या राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्या माध्यमातून सहकार चळवळ टिकली, मोठी झाली आणि त्यांच्या संस्कार घेऊनच आम्ही सगळे याच्यात काम करतोय गेले सहा दशकं. आदरणीय पवारसाहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने ह्या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना अनेक वर्ष संधी मिळाली आणि आज एक सहकार पॅनलचं इलेक्शन इथे होतंय. जे जे कोणी याच्यात लढतायत त्या सगळ्या ऐंशी का नव्वद कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
जे या कारखान्यामध्ये सोडवले गेले नाही.
मला असं वाटतं कुठलाही कारखाना असेल तर त्याच्यात पारदर्शक कारभार ही एक महत्वाची गोष्ट असते आणि त्याच्याबरोबर हमी भाव आणि नवीन तंत्रज्ञानात होणारे बदल ते आत्मसात करून आपल्या इथे पुढे बदल घडवतात.
बदल होईल या निवडणुकीत.
बघूया ना, अहो, चोवीस तारीख जरा पेशन्स दाखवा.
काय काय बॅलेटवरती आज मतदान केलं, ईव्हीएम की बॅलेट, काय विश्वास?
प्रत्येक गोष्टीत एक वेगळं प्रक्रिया असते आणि तो जी काही प्रक्रिया असेल त्याचा मान सन्मान आपण केला.